व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar @postmarathीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती घोटाळ्या संदर्भात नवीन आणि एक मोठी अपडेट येत आहेत आणि ती म्हणजे दोन अधिकाऱ्यांना अटक झालेली आहे. यामध्ये एक सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक आहेत आणि यामध्ये त्यांच्याच ऑफिसमध्ये त्यावेळीस कार्यरत असलेला एक लिपिक आहे आणि या दोघांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये bogus shalarth ID तयार करण्यात आलेल्या होत्या. खरं तर पोलिसांनी यांना अटक करण्यामध्ये इतका उशीर काय केला, कारण उल्हास नरड आणि सूरज नाईक जे अटकेमध्ये होते अगोदरच, यांच्याच माहितीवरून मिळालेली माहिती आणि त्याच्या आधारावर या दोघांना झालेली ही अटक आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि एक सकारात्मक बातमी ज्याला म्हणता येईल, तिथे आणखी एक मोठा अधिकारी पोलिसांच्या रडारावर आहेत आणि 2 ते 3 दिवसामध्ये त्या अधिकाऱ्याला सुद्धा अटक होण्याची शक्यता आहे. यामध्ये माजी शिक्षण उपसंचालक, सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक डॉक्टर अनिल पारधी यांना अटक झालेली आहे आणि त्यांच्याच ऑफिसमध्ये त्यावेळीस कार्यरत असलेला एक लिपिक लक्ष्मण मंधान याला देखील अटक झालेली आहे. लक्ष्मण मंधान हा शहराबाहेर पळून जात होता आणि पळून जात असताना सायबर पोलिसांनी आणि सदर पोलिसांनी यांना नागपूर शहराच्या बाहेर अटक केली आहे आणि त्यांना अटक केल्यानंतर आणखी एका अधिकाऱ्याची चौकशी झाली आणि पारधी नावाच्या डॉक्टर अनिल पारधी नावाच्या या अधिकाऱ्यांना चौकशीसाठी पोलिसांनी पोलीस ठाण्यामध्ये बोलावलं आणि चौकशी केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी तात्काळ अटक करण्यात आली. हे दोघंही एकाच वेळीच एकाच कार्यालयामध्ये कार्यरत होते आणि यांच्या काळामध्ये पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये असं लक्षात आलं की जवळपास 400 bogus shalarth ID यांनी बनवले आहेत आणि हे जे काही ID बनवण्यात आलेले आहेत हे ID फक्त ऑफिसमध्ये वापरण्यात येणाऱ्या कॉम्प्युटरवरून नाही बनवले तर बाहेरून सुद्धा यांनी हे ID बनवले आहे. म्हणजे ID ज्या पद्धतीनं चोरी गेला, IDचा पासवर्ड चोरीला गेला अशी तक्रार उल्हास नरड यांनी केली होती, परंतु त्यांच्या अगोदरचाही हा घोटाळा आहे. यामध्ये ऑफिसच्या व्यतिरिक्त बाहेर वेगवेगळ्या काही ते इंटरनेट कॅफेवर, कोणाच्या घरी येऊन, कोणाच्या इतर ठिकाणाहून अशा पद्धतीनं त्या ठिकाणचे IP address करून पोलिसांना या संदर्भातील माहिती मिळाली की shalarth ID या ऑफिस व्यतिरिक्त इतर संगणकांवर देखील बनलेले आहेत, त्याचा गैरवापर झालेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं हा घोटाळा पुढे पुढे वाढत गेला त्या पद्धतीनं अधिकाऱ्यांच्या आणखी हिंमती वाढत गेल्या आणि त्या आधारे त्यांनी ऑफिसचं काम सर्वत्र जिथे जाईल तिथे त्यांनी चालू केलं आणि मनात येईल त्या पद्धतीनं shalarth ID देण्याचं काम यांनी केलेलं आहे. लक्ष्मण मंधाम यांचं देखील मोठं <clears throat> नाव यामध्ये आहेत, कारण लक्ष्मण मंधान यांच्या बाबतीत अनेक किस्से अनेक कर्मचारी आणि अनेक संस्थाचालक शिक्षक सांगत असतात. त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं कामं होत होते, त्यांची महत्त्वाची भूमिका कशा पद्धतीनं त्या ठिकाणी होती, त्यांच्या माध्यमातून कामं वरती कशा पद्धतीनं जात होते. अनिल पारधी यांनीच त्यांना ठेवलं होतं का त्या ठिकाणी? अनिल पारधींचा हस्तक म्हणून लक्ष्मण मंधान त्या ठिकाणी काम करत होता का? आता या अनेक चौकशांमधून मोठमोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये काय कारवाई होते ते बघावं लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून अनेक अधिकाऱ्यांचे नावं घेऊन सांगत होतो की या या अधिकाऱ्यांना कधी अटक होणार आहे, कधी अटक होणार आहेत. आम्ही देखील @postmarathीने देखील अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना देखील काही माहिती दिली. आणि आता त्या संदर्भामध्ये सुद्धा एक महत्त्वाची बातमी येत आहे की वैशाली जामदार ज्या या सुद्धा माजी उपसंचालक होत्या, शिक्षण उपसंचालक त्या तत्कालीन, तर त्यांची सुद्धा अटक होण्याची शक्यता आहे. त्या सुद्धा आता पोलिसांच्या रडारावर आहेत. त्यामुळं मोठे अधिकारी या ठिकाणी रडारावर आहेत. तपास कुठेतरी पुढे जाताना दिसतोय. फक्त हा जो तपास आहे तो फक्त नागपूर भंडारा या प्रकरणामधीलच तपास आहे आणि याच प्रकरणामध्ये आता पोलीस तपास पुढे जात आहेत. आणि bogus shalarth ID, bogus shalarth ID <clears throat> खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या पद्धतीचा घोटाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. मात्र फक्त नागपूरची चर्चा आणि नागपूरचेच प्रकरण या ठिकाणी बाहेर आणल्या जात आहेत आणि त्याची चौकशी होत आहेत. इतर ठिकाणचे सुद्धा अनेक प्रकरण आहेत, त्या संदर्भामध्ये SIT आणि न्यायालयीन चौकशी लावण्याची मागणी केल्या जात आहेत. खरं तर ही जी माहिती मिळाली आणि पोलिसांनी ज्या माहितीच्या आधारावर अटक करण्यात आली ती खरी माहिती म्हणजे उल्हास नरड आणि त्याच ठिकाणचे एक लिपिक होते, त्यांचेच कार्यालयामध्ये सूरज नाईक यांना अटक करण्यात आली होती. आणि या दोघांच्या माहितीवरून पोलिसांना जी माहिती मिळाली त्याच्या आधारे आज काल ज्या दोन अटक झाल्या आहेत महत्त्वपूर्ण, त्या अटक झालेल्या आहेत. यांच्याच माध्यमातून ही सर्व माहिती मिळालेली होती. आणि ज्यावेळी डॉक्टर अनिल पारधी हे सेवानिवृत्त आहे, ते सेवानिवृत्त असताना त्यांना आता अटक झालेली आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या काही शालार्थ ID, बनावट शालार्थ ID वाटप करण्यात आल्या होत्या, नवीन ID create करण्यात आल्या होत्या, त्यासाठी त्यांना आता सेवानिवृत्त झाल्यानंतर अटक करण्यात आली. आणि ज्यावेळी सेवानिवृत्त ते झाले लगेचच लक्ष्मण मंधाम याने देखील त्याची स्वतःची त्या कार्यालयातून बदली करून घेतली आणि ते आता नागपूर महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत. जोपर्यंत आपला बॉस, आपला आका त्या ठिकाणी आहे तोपर्यंत हे लोक त्यांच्यासोबत काम करायचे. त्यानंतर तो तिथून गेल्यानंतर हे बदली करून घ्यायचे आणि दुसऱ्या ठिकाणी नवीन आकाच्या शोधामध्ये राहायचे. अशा पद्धतीचं एकूण यांची कार्यप्रणाली सुरू आहे. अनेक जिल्हा परिषदेमधील या पद्धतीचे हस्तक आहेत, मोठं रॅकेट आहेत, त्याचा सुद्धा या ठिकाणी तपास झाला पाहिजे. ऑफिसच्या बाहेरच्या संगणकातून कुठून कुठून यांनी आता या ID बनवल्या त्याचा सुद्धा शोध सायबर पोलीस घेत आहेत. सायबर पोलीस या प्रकरणामध्ये ज्या bogus shalarth ID वाटप करण्यात आला आणि कुठल्या कुठल्या IP ॲड्रेसवरून बनवण्यात आल्या, कोणाच्या नावानं आहेत आणि ज्यांच्या नावावर या shalarth ID बनवण्यात आला त्या सगळ्या शिक्षकांचे बँक खाते सुद्धा तपासणं सुरू आहे. त्यामुळं त्यांच्या खात्यामध्ये किती रक्कम येत गेली, कुठल्या तारखेला रक्कम, किती मोठा एरियस त्यांनी घेतला, तो एरियस आल्यानंतर तो कुठं कुठं ट्रान्सफर झाला, इतके सर्व मागच्या 10 वर्षापासूनचा सगळा रेकॉर्ड या ठिकाणी तपासण्यात येत आहेत आणि सायबर पोलीस त्या दिशेनं काम करत आहेत. फक्त नागपूरचा हा जो काही तपास सुरू आहे या तपासाची व्याप्ती वाढवण्याची गरज आहे. इतर संपूर्ण भागामध्ये देखील अशा पद्धतीचा घोळ झाल्याच्या बातम्या आहेत, अनेक माहिती येत आहेत, अनेक ठिकाणाहून त्याची <clears throat> ओरड सुद्धा होत आहेत. म्हणून त्या दिशेने सुद्धा तपास व्हायला पाहिजे आणि सरकारने त्या दिशेने सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. आम्ही सुद्धा अनेक प्रकारचे व्हिडिओज, अनेक खुलासे तुमच्यापर्यंत करत आहोत. RT संदर्भातील महत्त्वाचा खुलासा आम्ही कालच केलेला आहे. त्यामुळं तुमच्यापर्यंत सुद्धा अशा काही माहिती असेल तर त्या आम्हाला देत राहत. आम्ही सुद्धा @postmarathi चॅनलच्या माध्यमातून ही सगळी माहिती लोकांपर्यंत, प्रशासनापर्यंत आणण्याचं काम करू आणि त्याच पद्धतीने अनेक जे काही पुरावे असतील, काही निवेदन असतील, तक्रारी असतील, ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो Email ID दिलेला आहे त्यावर तुम्ही पाठवू शकता. आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.